लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 जूनच्या भागामध्ये इकडे आता लपत छपत कला सानिकाला भेटायला येते. सानिकाला भेटायला आल्यावरती सानिकाला ती म्हणते, मी आले हा, म्हणजे आम्हाला डिटेल्स देतेस ना तू? सानिका म्हणते, अहो मी सरांनाच विचारलं होतं की तुम्ही आलात की नाही. यावरती कला म्हणते, यापुढे ना ज्या गोष्टी विचारायच्या आहेत ना त्या तू मला विचार, म्हणजे डायरेक्टली मला फोन कर आणि मला विचारत जा, कारण त्याला ना ह्या अशा गोष्टी विचारलेल्या आवडत नाहीत. यावरती सानिका म्हणते, मी इतके वर्ष इथे काम करते ना, मी अद्वैत सरांना ओळखते आणि आत्ता तुम्हाला पण मी ओळखायला लागले, तर मला असं वाटतं माहितीये का, तुम्ही दोघं जण मेड फॉर इच अदर आहात, म्हणजे एकमेकांसाठी तुम्ही परफेक्ट कपल आहात. यावरती आता मात्र मनातल्या मनात इकडे कला हसायला लागते आणि ती म्हणते, बरं ते ठीक आहे, पण मला डिझाईन्सच्या डिटेल्स तू देतेस का, म्हणजे लवकरात लवकर त्या डिटेल घेऊन मी निघीन, कारण जर का अद्वैतने तुला आणि मला बोलताना पाहिलं ना तर तो खूप चिडेल, त्याला खूप राग येईल, त्यामुळे पटकन डिटेल्स देशील का? सानिका म्हणते, हो मॅडम, मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स देते. असं म्हणत सानिका आणि आता कला ह्या दोघी जणी सगळ्या डिटेल्स घेण्यासाठी एका ठिकाणी बसतात, जिथे अद्वैतची पटकन नजर जाणार नाही अशा ठिकाणी बसून दोघी जणी त्या डिटेल्सबद्दल चर्चा करायला लागतात किंवा कशा डिझाईन पाहिजे, कोणत्या डिझाईनची सध्या रिक्वायरमेंट आहे हे सानिका समजून सांगत असते. त्या डिझाईन कला आता तयार करणार असते. तोपर्यंत आपल्या नोकराकरवी अद्वैतने तो हार आता नैनाकडे पाठवलेला असतो. नैनाला तो सांगतो की तुमच्यासाठी हा हार पाठवलेला आहे. नैना तो हार पाहते आणि अरे वा, पण हा हार नोकराकडून का ह्यांनी पाठवला? मी तर चांदेकरांची सून आहे, पहिल्यांदा ऑफिसला आले, पहिल्यांदा ऑफिसला आल्यावरती माझा योग्य तो मान सन्मान करून याने स्वतः माझ्या हातामध्ये हार ठेवायला हवा होता ना. ठीक आहे, पण या वेळेला मी घेते, पण यानंतर ह्या अद्वैतला कसं पायाशी आणायचं ना ते मला पाहायलाच पाहिजे. आणि तोपर्यंत नैना फोन करते कॅन्टीनमध्ये आणि ताबडतोब मला एक सँडविच घेऊन या लवकरात लवकर असं म्हणत जोरात ओरडते. तितक्यात राहुल येतो आणि नैना, काय बॉस लेडी आहेस ग तू, म्हणजे चांदेकरांची सून शोभतेस खरी हा, म्हणजे एकदम बॉस सारखी वागतेस, कशी दमदार ऑर्डर दिलीस. यावरती नैना म्हणते, मग तसं वागायलाच लागतं. आता राहुल मुद्दाम तिला चढवत असतो जेणेकरून ती चढेल आणि सगळ्यांच्या समोर तोंडावर धाडकन आपटेल. तितक्यात आता सदा नावाचा एक पिऊन सँडविच घेऊन येतो. सँडविच घेऊन तो आता नैनाला सँडविच देतो. नैना म्हणते, गरम आहे ना, मी सांगितलं तसंच आहे ना, आणि किती वेळ झाला असं म्हणत नैना सँडविचचा एक बाईट घेते आणि कसलं हे सँडविच, मला नाही आवडलं. यावरती सदा म्हणतो, ठीक आहे, म्हणजे आम्ही नेहमी इथूनच सँडविच आणतं, चांगलं असतं. नैना म्हणते, मला दुसरं आणजा आणि तू काय मला उपदेश देतोस रे, असं म्हणत हातामधली सँडविचची प्लेट ती सदाच्या अंगावरती उचलते आणि फेकून देते. सदाच्या चुकून डोळा थोडासा वाचतो, पण त्याच्या कपाळाला जबरदस्त जखम होते, कपाळातून रक्त यायला लागतं. आणि आता नैनाला याचं काही पडलेलं नसतं, जा दुसरं सँडविच आण, असं म्हणत ती सदाला हकलून देते. तोपर्यंत कला आपल्या डिझाईनबद्दल समजून घेत असते आणि सानिका आणि तिचं बोलणं चालू असतं. काय डिझाईन हव्यात, कशा हव्यात हे समजून घेत असताना अद्वैत येतो. अद्वैत विचार करतो, ही इथे काय करते, म्हणजे मी तर हिला घरी जायला सांगितलं होतं, मग ही इथे का आलेली आहे, असा विचार करत अद्वैत तिकडे येतो आणि तू दिलंस ना मला डबा आणि औषधं, आता काय तुझं इथे काम? यावरती मग मात्र तो सानिकाला म्हणतो, काय ग, तुला आपल्या ऑफिसचे नियम माहीत नाहीत का? आपल्या ऑफिस अवर्समध्ये आउटसाइडरशी बोलायला बंदी आहे ना, त्यामुळे बंदी तुला कळत नाही का? उगाच कामाचा वेळ वाया जातो, तुला कामं नाही आहेत का? माहिती ना स्वामीनाथनचे डिझाईन पूर्ण करायचे आहेत तुला, त्यांना द्यायचे आहेत ना, इतकं सारं काम असताना तू कशी काय बोलू शकतेस? आणि तो म्हणतो कलाला, तू का अजून इथे थांबलेस, तू का नाही गेलीस? यावरती कला म्हणते, कसं आहे ना, अरे 2 मिनिटं जर बोललं ना तर माणूस माणसासोबत आपलं हे शेअर करू शकतो, त्याचा कामाचा उत्साह वाढू शकतो. अद्वैत चिडतो आणि जा तू काय ऐकत बसलेस, निघ, असं म्हणत तो सानिकाला तिकडून जायला सांगतो. सानिका गेल्यावरती अद्वैत म्हणतो, तुला या ऑफिसचे रूल माहीत नाहीयेत का, तू इथे येतेस कशाला? यावरती कला सांगतोय, अरे असं काय करतोयस, आपलं ना म्हणजे बोलण्या चालण्याने इंटर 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 हे वाढत असतं ना बोलणं चालणं, त्यामुळे असं काय करतोस, माणूस माणसाला कसं आहे हे समजून घ्यायला पाहिजे ना. यावरती अद्वैत म्हणतो, हे तुझं ज्ञान तुझ्याकडेच ठेव, बिझनेसचा रूल आहे, टाइम is मनी. कला म्हणते, हो ना, टाइम is मनी हा रूल असल्यावरती मग तू आत्ता 2 मिनिटं आम्ही बोलत होतो त्यासाठी 8 मिनिटं तिला बोललास आणि त्यानंतर 10 मिनिटं मला झाडतोयस, म्हणजे तुझी 18 मिनिटं फुकट जाणार आहेत, याचं काय? अद्वैत म्हणतो, तू नको मला ज्ञान शिकवस, हे माझं ऑफिस आहे, माझ्या ऑफिसमध्ये माझ्या एम्प्लॉईसोबत कसं वागायचं हे मी ठरवेन, तू नाही ठरवायचं. कला म्हणते, काय तुझं, मी तुझ्या ऑफिसमध्ये आले, 2 मिनिटं तुझ्या एम्प्लॉईसोबत बोलले, ती जराशी फ्रेश झाली तर काम चांगलंच करेल ना, ऑफिसचीच मदत होईल ना. कला म्हणते, कळतंय का तुला? अद्वैत म्हणतो, नाही नाही, तुझ्या मदतीची मला बिलकुल गरज नाहीये, तू निघ इथून, इथे थांबायची काहीच गरज नाहीये, उगाच माझ्या एम्प्लॉईचा वेळ वाया घालून त्यांना कामामध्ये तू डिस्टर्ब करतेस, असं म्हणत अद्वैत कलावती ओरडतो आणि तू इथून ताबडतोब निघून जा असं तिला सांगतो. कला आता काय करावं काय करावं म्हणून तिथेच घुटमळत बसते. त्यानंतर ती निघून जाते. तोपर्यंत इकडे आता संगीताच्या मनामध्ये सतत कलाचा विचार येत असतो. कला तिला जे बोलली असते ते सतत तिला आठवत असतं की आई मला इतकं परकं केलंस, तू मला एकदा सांगायचं होतंस ना की हे इतकं सगळं चाललंय, मी धावत आले असते. त्यावरती संगीता म्हणते, मला हेच नको होतं ना, म्हणूनच मी तुला काहीच सांगितलं नाही, असं म्हणत संगीता आपली बाजू सांगत असते. तितक्यात तिथे आता मात्र काजू येते आणि खरे बाई काय झालं, तुम्ही इतक्या का डिस्टर्ब आहात, इतका कसला विचार करताय, असं म्हणत संगीताला जा.
विचारते. संगीता म्हणते काही नाही, म्हणजे मला ना माझ्या दोन्ही लेकींची काळजी वाटते, म्हणजे आपण हे असं लेकींकडे जाऊ नाही शकत, बोलू नाही शकत आणि त्यात नैनाची जास्त काळजी वाटते. त्यावरती मग मात्र दिनकर म्हणतो नैनाची काळजी, तुला नैनाची काळजी करण्याची गरज तरी काय? यावरती संगीता म्हणते पोटूशी आहे होती, तिचं आपण काय कोड कौतुक केलेच नाहीत, इथून तिचं जेमतेम साधेपणाने लग्न करून दिलं आणि तिला पाठवून दिली, त्यानंतर ती कशी आहे, कुठे दुखतंय खुपतंय का, काही खाऊसं वाटतंय का, हे आपण तिला काही विचारलंच नाही. मला खरंच खरंच खूप वाईट वाटतंय आणि आपण तिची चौकशी पण केली नाही, कारण आधी आपण चिडलो होतो. यावरती मग मात्र काजू म्हणते एक काम करूया का, तिला 2 दिवस इकडे बोलवूया, मग 2 दिवसामध्ये तू तिला काय खायला पाहिजे काय खायला नको सगळी विचारपूस कर, सगळी चौकशी कर आणि त्यानंतर मग मात्र आपण ठरवूया ना तिला काय वाटतंय ते. यावरती संगीता म्हणते नको नको, तिला इकडे बोलवायचं म्हणजे उगाचच या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा वाद करायला कारण करायचं, काही नाही, त्या तिकडे आहेत त्या सुखी आहेत, इकडे बोलवण्याचं काहीच काम नाहीये असं म्हणत आता संगीता त्यांना बोलवायला नको असं म्हटलं. दिनकर म्हणतो ठीक आहे तू बोलवू नकोस, पण तू एक काम करू शकतेस ना, तिच्या आवडीचं गोडधोड काहीतरी करून तिच्या घरी घेऊन जाशील का? संगीता म्हणते हा हा, हे बाकी चांगलं आहे, तिला ना लाडू आवडतात, अजून तिला काही गोष्टी आवडतात, त्या गोष्टी मी बनवेन आणि ताबडतोब त्या गोष्टी तिच्या घरी पाठवून देईन, जेणेकरून आपल्या हातचं थोडंफार खाऊन तरी तिला आपली आठवण येईल, तिला बरं वाटेल, माहेरचं फिलिंग येईल असं म्हटल्यावर ती मग मात्र आता संगीता म्हणते हो अहो बनवायला तर पाहिजे, पण या सगळ्यामध्ये आपल्या घरात सामान नाही आहे हो, म्हणजे जे सामान आवश्यक आहे ते सामानच नाही आहे. यावरती दिनकर म्हणतो एक काम कर बरं, तू उधार सामान आण, मी पैसे आले ना की ते पैसे देतो तुला पाठवून. यावरती संगीता म्हणते मी आज सकाळीच ना घर सामान आणलं, म्हणजे उधारच आणलं, मागची पण उधारी आहे, त्यामुळे तो उधार द्यायला तयार नव्हता, कसं काय करू, म्हणजे हे उधार सामान आणून कसं काय बनवू. यावरती काजू म्हणते काळजी करू नकोस, हा इथलं दुकान आहे ना, तिथला नोकर आहे ना लाल्या, तो आपला खास मित्र आहे, मी त्याच्याकडून उधार सामान आणते आणि मग बघू काय करायचं ते. यावरती संगीता म्हणते नको नको, तू हे काही करू नकोस. पण काजू काही ऐकायला तयार नसते, घरामध्ये काहीच नाहीये आणि नैनासाठी काहीतरी खाऊ करून द्यायचं आहे पण सामान नाही, म्हणून काजू सामान आणण्यासाठी आता मात्र कुणालाही न सांगता किंवा संगीता आणि दिनकरची परवानगी न घेता कोपऱ्यावरच्या दुकानामध्ये जायला सज्ज होते आणि इथेच खूप मोठा आता गोंधळ होणार असतो. तोपर्यंत अद्वैत आपल्या केबिनच्या बाहेर येतो आणि सगळ्या पिऊनला आणि एम्प्लॉईला एकत्र बघितलेलं बसून तो आता बघतो काय झालंय आणि तो येतो, काय झालं सदा, डोक्याला काय झालं तुझ्या? यावरती दुसरा एम्प्लॉई म्हणतो राहुल सर आहेत ना, त्यांच्या त्या मॅडम आल्यात ना, तर त्यांनी ना प्लेट फेकून सदाला मारली. राहुल म्हणतो, राहुल सर तिथे होते? अद्वैत म्हणतो. यावरती तो म्हणतो हो. आता मात्र अद्वैतला खूप राग येतो. काय, नैना मॅडमनी प्लेट फेकून मारली, पण का का त्या वागल्या असं? यावरती मग मात्र सदा सांगतो, मी त्यांच्यासाठी सँडविच घेऊन गेलो होतो, ते सँडविच त्यांना आवडलं नाही म्हणून त्यांनी मला प्लेट फेकून मारली. यावरती अद्वैत म्हणतो, सदा खरंच मला माफ कर, तुझ्यासोबत जे चुकीचं घडलंय ना त्यासाठी मी तुझी माफी मागतो, पण ना तू शांत हो आणि लगेचच माझी गाडी काढा आणि सदाला हॉस्पिटलला घेऊन जा. असं म्हणत अद्वैत सदाला ताबडतोब हॉस्पिटलला पाठवतो, त्याच्यावरती उपचार करायला सांगतो. पण ह्या नैनाला आज काहीही करून जाब विचारायचा, या नैनाला काहीही करून आज धडा शिकवायचा हे मात्र तो पक्क करतो आणि तेच करण्यासाठी अद्वैत आता निघतो सुद्धा. अद्वैत निघतो तोपर्यंत इकडे काजू कोपऱ्यावरच्या दुकानावरती जाते, लाल्याकडून सामान घेते, 4,500चं सामान होतं आणि त्यानंतर दुकानाचा मालक येतो आणि बिल यावरती लाल्या म्हणतो, मालक ही बिल ना काही दिवसांनी देईल, पुढल्या महिन्यात देईल, म्हणजे हिच्याकडे आत्ता पैसे नाही आहेत. यावरती मालक म्हणतो, काय तिच्याकडे पैसे नाही आहेत, मग कुठच्या तोंडाने ती इथे सामान घ्यायला आली होती? ते काही नाही, ती सामान घ्यायला आले मग काय तुझ्या पगारातनं कापू का सामान त्याचे पैसे? ते काही नाही, सामानाचे पैसे दिल्याशिवाय हिला कुठे जाता येणार नाही. लाल्या म्हणतो, ऐका ना मालक, ती देईल पैसे, ती काही तुमचे पैसे बुडवणार नाही. पण मालक काही ऐकायला तयार नसतात. हे बघा आत्ताच्या आत्ता पैसे द्या, त्याशिवाय सामान मिळणार नाही. त्यावर इकडे आता काजू सांगत असते, ऐका ना मालक, आपण देऊ तुमचे पैसे, बुडवणार नाही. मालक म्हणतात, तू दिनकर खरेची मुलगी ना, बरोबर ना? अगं बापाला इथे येतो तुझा बाप आमच्याकडे हमाली करायला, हमाली करून त्याला 4 पैसे मिळतात, त्यात हे पैसे फेडणार आहे का तो? अरे बापाला सांग जा, जर तुला काम करायला जमत नाहीये तर हे असे पोरींना भिका मागायला पाठवू नकोस. मग मात्र काजूचं डोकं सटकतं. ती त्याची कॉलर पकडत म्हणते, ए तुला सामान द्यायचं तर दे, नसेल द्यायचं तर नको देऊस, पण या सगळ्यामध्ये माझ्या बापाला बोललास ना तर खबरदार. असं म्हटल्यावर ती मालक चिडतो आणि आता काजूला लांब फेकून देतो. काजूला लांब फेकून दिल्यावर ती काजू खाली पडते आणि तिला सावरायला सोहम येतो. सोहमला पाहिल्यावरती तो म्हणतो, ए हिरो तू कोण रे? सोहम म्हणतो, लाज नाही का वाटत, मुलीच्या अंगावरती असा हात उचलता येते? यावरती मग मात्र मालक चिडतो आणि तू निघ इथून, तू कोण आहेस? यावरती सोहम म्हणतो, चांदेकर सन्सचं नाव ऐकले ना? आता मात्र तो ओळखतो, अरे हा तर सोहम चांदेकर, साहेब तुम्ही इथे? यावरती तो म्हणतो, हे बघा माझं सगळं नुकसान केलं, इथे तांदूळ बिंदूळ सांडले. सोहम म्हणतो, किती पैसे झाले? आणि या सगळ्याचं बिल चांदेकरांच्या घरी येऊन घेऊन जायचं, काय नुकसान असेल ते, आणि ह्याचं बिल किती झाले? 4,500, हे घ्या. असं म्हणत ताबडतोब सोहम ते पैसे त्याच्या तोंडावरती फेकतो आणि काजू नको नको म्हणत असते, पण सोहम तिचं काहीच ऐकत नाही, तिचा हात धरतो, चल आता इथे काय आहे असं म्हणत तिचा हात धरून तिला बाहेर खेचत नेतो. तोपर्यंत आता मात्र काजूला खूप ऑकवर्ड वाटतं या सिच्युएशनमध्ये, आपण हे असं करायला नको होतं आणि सोहम कुठून आला, तिला ऑलरेडी वाईट वाटायला लागतं.
तोपर्यंत मात्र आता इकडे अद्वैत घरी येतो. घरी आलेला अद्वैत शांत नसतो, तो खूप चिडलेला असतो. नैना नैना असं मोठ्या मोठ्याने ओरडा करायला लागतो. तोपर्यंत कला येते आणि काय झालं, अरे इतक्या मोठ्या मोठ्याने का ओरडत आहेस? यावरती अद्वैत म्हणतो, थांब तू जरा, नैना खाली ये असं म्हणत तो सगळ्यांना चांदेकरांना गोळा करतो. नैना खाली आल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, तू सदाच्या डोक्यामध्ये प्लेट का फेकून मारलीस ग? तू का केलंस असं? सदासोबत असं का वागलीस? यावरती नैना म्हणते, कोण सदा? सदा कोण? यावरती अद्वैत म्हणतो, तो आपला एक स्टाफ आहे, तुला सँडविच घेऊन आला होता ना, सँडविच आवडलं नाही म्हणून त्याच्या डोक्यामध्ये प्लेट फेकून मारलीस. आता मात्र इकडे नैना म्हणते, अच्छा अच्छा, त्याचं नाव सदा आहे का? म्हणजे नोकरांची नावं लक्षात ठेवण्याची तरी काय गरज? यावरती अद्वैत म्हणतो, तो माझा स्टाफ मेंबर आहे, त्याला नोकर नोकर म्हणू नकोस. तिकडे येऊन जे काही उद्योग केलेस ना ते उद्योगचा जाब दे. तुला सँडविच आवडलं नाही दुसरं मागवायचं, प्लेट फेकून मारायची काय गरज होती? आता श्रीकांत खूप चिडतो आणि म्हणतो, नैना अगं आज आमच्या ऑफिसला आलीस आणि हे सगळे धंदे केलेस. अद्वैत म्हणतो, माझ्या ऑफिसमध्ये येऊन हे असं वागलेलं मला चालणार नाही. नैना म्हणते, तुझं ऑफिस ते राहुलचं पण ऑफिस आहे, राहुलचं ऑफिस आहे म्हणजे ते माझं पण ऑफिस आहे. सारखं काय माझं ऑफिस माझं ऑफिस करतोयस, माझं ऑफिस नाही आहे का ते? त्यावरती श्रीकांत म्हणतो, नैना अगं हक्क गाजवण्याआधी तू ना ते निभवायला शिक ना. अगं तुझं ऑफिस होतं, तिकडे आलीस तर हे असं का केलंस? आम्ही आमच्या एम्प्लॉईंसोबत असं नाही वागत, आम्ही आमच्या एम्प्लॉईंसोबत खूप प्रेमाने आपुलकीने मायेने वागतो, पण तू काय केलंस? आमच्या एम्प्लॉईंना हर्ट केलंस, आमच्या एम्प्लॉईंना हे सगळं केलंस. यावरती तुला माफी नाही हं. सरोज वहिनीला जर हे कळलं ना तर सरोज वहिनीला इतका राग येईल ना आणि ती तुला असा धडा शिकवेल. रजनी म्हणते, नैना अगं तू असं वागलीस? नैना म्हणते, काय चाललंय, तुम्ही छोट्याशा गोष्टीचा इतका इशू का करताय? मला नाही आवडलं, मी मारलं, ते आपले एम्प्लॉई आहेत, एम्प्लॉईला आपल्या पायाच्या टाचेखाली ठेवायचं असतं, तुम्ही त्यांना डोक्यावरती चढवून ठेवलंय म्हणून ते असे वागायला लागलेले आहेत. मी त्यांना बरोबर वटणीवरती आणलेलं आहे. आबा म्हणतात, तू आणि वटणीवरती, हे बघ आमच्या एम्प्लॉईंसोबत कसं वागायचं हे आम्ही ठरवू. श्रीकांत म्हणतो, सरोज वहिनीपर्यंत ही न्यूज गेली ना तुझं काही खरं नाहीये. आबा म्हणतात, शांत बस नाही ना, अगं एक दिवस काय ऑफिसला गेलीस तर आमच्या एम्प्लॉईंना मारून आलीस, तुला ऑफिसला जायची परवानगी दिली या गोष्टीसाठी, या गोष्टीसाठी तुला सांगितलं होतं का ऑफिसला जा? यावरती नैना म्हणते, का मलाच का एकटे सगळे बोलताय? म्हणजे मी ज्या वेळेला ऑफिसला गेले होते तेव्हा मी पाहिलं अद्वैत सुद्धा त्यांच्या एम्प्लॉईवरती खूप जोराने ओरडत होता, अद्वैतने सुद्धा खूप मोठ्याने आवाज काढला होता आणि त्यांच्या एम्प्लॉईवरती तो चिडला होता. यावरती कला म्हणते, नैनाताई शांत बस, अद्वैत उगाच त्याच्या एम्प्लॉईवरती चिडत नाहीये, अद्वैतचं काहीतरी प्रॉब्लेम असेल, म्हणजे ती चुकलं असेल एम्प्लॉई, त्यांच्याकडून चूक झाली असेल आणि म्हणून अद्वैत ओरडला असेल, अद्वैत उगाचच कोणावरती असा ओरडत नाही. असं म्हणत कलाने नैनाचं तोंड बंद केलेलं असतं. आबा चिडतात आणि हे बघ तुला ना वागण्याची पोच नाहीये. यावरती नैना म्हणते, मी सुद्धा चांदेकरांची सून आहे, मी सुद्धा चांदेकरांची सून आहे, मी जर असं काही वागले तर कुठे बिघडलं? आबा म्हणतात, चांदेकरांची सून, चांदेकरांची सून म्हणून हा जो हक्क गाजवतेस ना, हा हक्क गाजवण्याआधी एवढा विचार करायला पाहिजे होतास की चांदेकरांची सून कशी वागते ते तुझ्या छोट्या बहिणीकडून शिक. चांदेकरांची सून मर्यादा कशी ओलांडते नाही ते तुझ्या बहिणीकडून शिक. असं म्हटल्यावरती आता मात्र कलाला खूप राग येतो की नैनाताई अशी कशी वागू शकते. नैना म्हणते, या घरात मी काही केलेलं कुणाला पटतच नाही, कुणाला रुचतच नाही, सगळेजण माझ्याच नावाने डंका फोडत असतात. मी इथे चांदेकरांची मोठी सून आहे, पण मला मला कसला मान सन्मान नाही. अद्वैत म्हणतो, माझ्या एम्प्लॉईसोबत तू असं वागलेली मी खपवून घेणार नाही. तुला माहिती आहे हे प्रकरण किती मोठं झालं असतं? त्याच्या डोक्यामध्ये प्लेट फेकून मारलीस, त्याला जखम झाले, रक्त येतंय. उद्या तो पोलिसात गेला तर, उद्या पोलिसात गेला तर तो तुला पोलीस जेलमध्ये अडकवू शकतो. यावरती कला म्हणते, नैनाताई बाद झालं आणि अद्वैतला काही बोलू नकोस. नैना म्हणते, तू तू मला अक्कल शिकवणार का? असं म्हणत दोघी जणी एकमेकींशी वाद घालत असतात. पण या सगळ्यामध्ये सगळे कलाची बाजू घेतात. नैना विचार करते, तू मला नको सांगूस काय सांगायचं ते. आणि ती विचार करते, ह्या कलामुळे दरवेळ मला कमीपणा येतो, या कलाला मी सोडणार नाहीये, कलाचा बरोबर बदला घेणार, असं म्हणत नैना चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैतला कला सांगत असते, मला कळले नैनाताईचं वागणं खूप चुकीचं आहे, आज ती जे वागले ना ते मला नाही पटलेलं आहे. अद्वैत म्हणतो, तुमच्या दोघींचं काय चाललंय ना मला माहितीये, तू ऑफिसला आज का आली होतीस मला माहितीये. कला म्हणते, काय? असं म्हणत कला गडबडते. ह्याला काय कळालंय कलाला कळत नसतं. मग रात्रीच्या वेळेला अद्वैत झोपल्यावरती कला उठते आणि मला डिझाईन बनवायला पाहिजेत असा विचार करते. पटकन उठते, डिझाईन बनवायला घेते आणि अद्वैत विचार करतो रात्रीच्या वेळेला ही कुठे गेली, म्हणून तो पण तिच्या मागे जातो. मागे गेल्यावरती कला डिझाईन काढत असते. अद्वैत मागून येतो आणि पाहतो आणि म्हणतो, काय चाललंय हे तुझं सगळं? आता कला गडबडते, ती अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैतने डिझाईन पाहिलेले असतात, कला त्याच्याकडे पाहते आणि दोघं जण गडबडतात. अद्वैतने कलाची चोरी पकडत स्वामीनाथनच्या अखेर अद्वैतने कलाने डिझाईन पाहिलेल्या असतात आणि स्वामीनाथनसाठी कलानेच डिझाईन केल्यात हे अद्वैतला समजलेलं आहे.